बघा कसं दिसतंय ताट, तर्री आली अगदी पावट्याला. आपण आज बनवणार आहोत पावट्याची आमटी. त्यासाठी मी मसाला घेतलाय, भाजलेला कांदा, भाजून घेतलेलं खोबरं घेतले बारीक करून आणि एक चमचा तांदळाचं पीठ घेतलं आहे, लसूण आणि आलं, थोडी कोथिंबीर आहे. तर आपण हा मसाला बारीक करून घेऊया. हा कांदा टाकूया आपण, भाजून घेतलेला आहे तो, आणि हे तांदळाचं पीठ पण यात टाकूया आपण. हे सगळं बारीक करून घेऊया. लागलं तर पाणी टाकायचं, नाही तर असंच बारीक करून घ्यायचं. बघा हे बारीक झाले आता. ह्याच्यातच आपण जरा कांदा लसूण मसाला टाकूया. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त तिखट करू शकता. हे पण आपण फिरवून घेऊया जरा. इथे मी लोखंडी कढई घेतली आहे, त्यात थोडं तेल टाकून पावटं भाजून घेऊया आपण. भाजल्यामुळे काय होतं, चव चांगली लागते. तर थोडंसं फ्राय करून घेऊया, छान चवीला लागतं खायला. जिरं टाकून घेऊया, एक चमचा जिरं, आणि हा आपण बारीक केलेला मसाला आहे ना तो टाकून घेऊया. चांगला आपण फ्राय करून घ्यायचा तेल सुटेपर्यंत. मसाला चांगला भाजल्यामुळे खायला पण चांगला लागतो. मसाला चांगला भाजून घेऊया ह्याच्या तेलामध्ये. आपण यात सगळं टाकलं त्यामुळे आता वरून काय टाकायची गरज नाही, सगळं टाकलेलं आहे तिखट वगैरे. आपण हे चांगला भाजून घेऊया. कसा मसाला मस्त भाजतोय, तेल सुटायला लागले. अशी आमटी एकदा पावट्याची तुम्ही करून बघा कशी लागते बघा. मी याच्या शेंगदाण्याच्या कुटाऐवजी मी थोडं तांदळाचं पीठ ॲड केलं आहे, त्याच्यामुळे चव चांगली लागते. खाऊन बघा, करून बघा एकदा तुम्ही असं करून. छान रेसिपी, छान रस्सा तयार होतो ह्याचा. हो का, तर आपलं मसाला चांगला भाजला, तेल पण सुटले, त्याच्यात आपण पावटं घालून घेऊया. पावटं पण ह्याच्यात चांगला आपण फ्राय करूया. हा पावटं पण आपलं चांगलं फ्राय झालं, तर आपण त्यात गरम पाणी घालून घेऊया. आणि गरम पण पाणी घालायचं, त्यामुळं पावटा शिजला जातो लवकर आणि खायला पण चांगला लागतो. मिक्स करून घेऊया, टाकूया चवीनुसार. फुल गॅसवर आपण शिजवून घेऊया. अशी तर्री आली, उकळी फुटायला लागली, आता शिजेल चांगलं. लगेच शिजते. पोटा शिकायला गरम पाणी घातल्यामुळं पाव पावटा शिजायला जास्त वेळ नाही लागत. थोडा बारीक गॅस करून शिजवून घेऊया. एक आपले शिजला आहे आता पावटा, बघूया आपण शिजला आहे. आपण आता सर्व करूया. बघा कसं दिसतंय ताट, तर्री आली अगदी पावट्याला. तुम्ही एकदा अशी रेसिपी करून बघा, खाऊन बघा आणि नक्की कमेंट करून सांगा.